ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि या निमित्तानं झाडं लावा झाडं जगवा असा संदेश दिला आहे पर्यावरण मंत्री Aaditya Thackeray यांनी.
लावू शकतो का? कदाचित माझ्या वाढदिवसाला, म्हणजे तुमच्या वाढदिवसाला एक तरी आपण झाड लावू शकतो का? मला वाटतं ह्या जर गोष्टी आपण करायला लागलो, आपल्या आजूबाजूला बघायला लागलो, आपण एवढंच जाणून घेऊ की माझी वसुंधरा ही किती सुंदर आहे आणि त्या वसुंधरेचा भाग आपण देखील आहोत. आपण काही ह्या पृथ्वीपेक्षा वेगळं नाही आहोत. जे काही आपण बघतो वातावरण असेल, ज्याला आपण नेचर बोलतो, ते आपण स्वतः आहोत, प्रकृती आपण स्वतः आहोत. ह्याची जाण जर ठेवली तर मला वाटतं पुढचे काही आपले वर्ष असतील ते जे आता आपण ऑक्सिजन घेत आहोत, अर्थात हे कोविडचं ऑक्सिजन वेगळंच, पण त्याच्या बदले पण आपण जर बघितलं त्याच्याऐवजी कोविडचा काळ जरी निघून गेला तेव्हा कोविडच्या नंतर आपल्याला ऑक्सिजन हॉटस्पॉटची गरज न लागो ह्याची आपण लक्षात घेऊ.
इकडे मुंबईतल्या घाटकोपर इथल्या निसर्गप्रेमी दरवर्षी पर्यावरण दिन वेगवेगळ्या पद्धतीनं साजरे करतात. केवळ एक दिवस नाही तर वर्षभर झाडांची निगा राखून पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न अनेक जण करत असतात. नुसतंच वृक्षारोपण न करता लावलेल्या वृक्षांचं संगोपन आणि संवर्धन करणं हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा भाग. निसर्ग टिकू शकतो अशी भावना निसर्गप्रेमींनी व्यक्त केली. नेटवर्क 18 आणि फेडरल बँकेचा उपक्रम अर्थातच संजीवनी गाडी. ही संजीवनी गाडी भारतातल्या अधिकाधिक खेड्यांपर्यंत, गावांपर्यंत पोहोचून कोरोनाग्रस्त जिल्ह्यातून फिरणार आहे. आपणही लसीकरणाच्या बाबतीत आमच्या या संयुक्त मोहिमेला पाठिंबा द्या. लसीकरणाचं महत्त्व अधोरेखित करूया आणि आता पाहूयात संजीवनीची गाडी आता कुठे आहे ते. आराई आणि अंतापूर या दोन ठिकाणी ही गाडी आज असणार आहे. आपणही इथे पोहोचा. आपले नातेवाईक इथे राहत असतील त्यांना सांगा की संजीवनी आणि नेटवर्क 18ची गाडी इथे पोहोचले, त्यांच्याकडून लसीकरणाची अधिकाधिक माहिती घ्या. आता या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.
फक्त न्यूज 18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त न्यूज 18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज 18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त न्यूज 18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज 18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त न्यूज 18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज 18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त न्यूज 18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त News18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त News18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त News18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त News18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त News18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी 6:56 फक्त News18 लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त News18 लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय.
हेडलाईन्स प्रायोजक Cotton King, king of 100% cotton readymade.
देशामध्ये रुग्णसंख्या वाढीचा आलेख घसरतोय. देशात 1.5 लाखांहून कमी रुग्णांची नोंद. 1,20,529 नवे रुग्ण तर 3,380 रुग्णांचा मृत्यू.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज बारामतीमध्ये दौरा. कोविड प्रादुर्भाव निर्मूलनासंदर्भात आढावा बैठक. शहरातील विविध विकास कामांचीही करणार पाहणी. मराठा आरक्षणासाठी राज्यातला पहिला मोर्चा बीडमधून निघणार. परवानगी नसतानाही मोर्चा काढण्यावर मोर्चेकरी ठाम. नाशिकमध्ये गोदावरीच्या प्रदूषित फेसामधून करावा लागतोय वाहन चालकांना प्रवास. पर्यावरण दिनी दक्षिण गंगा मानल्या जाणाऱ्या नदीचं दाहक वास्तव.
पाय ना आता हे हाल.
नवी मुंबई महानगरपालिकेचा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. मुलांना डेटा पॅकसाठी देणार 1000 रुपये, तसंच मोबाईल नसणाऱ्या मुलांसाठीही करणार उपाययोजना. पालिका आयुक्त अभिजीत बांगर यांची घोषणा. व्यंकय्या नायडू यांच्या ट्विटर अकाउंटवरील व्हेरीफाईडचं चिन्ह काढण्याच्या ट्विटरच्या मनमानीवर टीकेची झोड. देशभरातून झालेल्या टीकेनंतर पुन्हा व्हेरीफाईडचं मार्क. आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं फेसबुक अकाउंट 2 वर्षांसाठी सस्पेंड, नियमभंग केल्याचा आरोप. नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. महत्त्वाच्या बातमीनं बुलेटिनची सुरुवात करूया. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मराठा समाजानं एल्गार पुकारलेला आहे. आज बीडमधून पहिला मोर्चा निघणार असून राज्यभरामध्ये मोर्चाचं आयोजन केलं जाणार आहे. शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाला परवानगी नसतानाही हा मोर्चा काढला जाईल असा निर्धार आंदोलकांकडून व्यक्त होतोय. कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करून मोर्चा काढण्याचं पोलिसांनी सांगितलंय. मोर्चाच्या ठिकाणी मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. आणि याच मोर्चासंदर्भात विनायक मेटे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
मराठा समाजामध्ये एक नैराश्य आलं होतं, कुणीही पुढची भूमिका बोलत नव्हतं. मात्र विनायक मेटे यांनी एक भूमिका घेतली आणि मराठा आरक्षणासाठी लढा देणार अशी हाक दिली आणि बीडमध्ये एक मोर्चा त्यांनी.